मुदतीनंतरचेही 3 दिवस उलटले तरी प्रभाग रचना प्रसिद्ध होईना. आयुक्त डांगे 3 दिवसांपासून मुंबईत. अहिल्यानगरमध्ये नेमकं घडतंय काय? मंडळी, Ahilyanagar महानगरपालिकेची अंतिम प्रभाग रचना मुदत संपूनही अद्याप प्रसिद्ध झालेली नाही. हरकतींवर निर्णय घेऊन सोमवारी 13 ऑक्टोबर रोजी ही अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध होणे आवश्यक होते, परंतु मुदतीनंतर 3 दिवस उलटले तरी प्रभाग रचना प्रसिद्ध झालेली नाही. विशेष म्हणजे आयुक्त डांगे 3 दिवसांपासून मुंबईत तळ ठोकून आहेत, त्यामुळे प्रभाग रचनेचे गूढ कायम आहे. आणखी एक धक्कादायक म्हणजे प्रभाग रचना जाहीर नसतानाच मतदार यादीचा कार्यक्रम जाहीर करण्यात आलाय. 10 डिसेंबर रोजी मतदान केंद्रनिहाय मतदार यादी प्रसिद्ध होणार आहे. नगर विकास विभागाने 10 ते 13 ऑक्टोबर या कालावधीत अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करणे अपेक्षित होते, परंतु ही मुदत संपून 3 दिवस उलटले तरी देखील अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात आलेली नाही. मध्यवर्ती शहरातील प्रभाग 9, 10, 11 व 12 या 4 प्रभागात झालेला फेरबदल दुरुस्त करण्यासाठी शासन स्तरावर हस्तक्षेप झाला आहे. त्यामुळेच मुदत संपूनही अंतिम प्रभाग रचना अद्याप प्रसिद्ध करण्यात आलेली नाही, अशी चर्चा आता राजकीय वर्तुळात सुरू झाली आहे. महापालिका आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे गेल्या 3 दिवसांपासून मुंबईत आहेत. त्यावेळी अंतिम प्रभाग रचना प्रसिद्ध करण्यात नेमक्या कोणत्या अडचणी आहेत याबाबतही उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. मंडळी, तुमचे काय मत आहे? नेमके काय घडले असेल? कमेंट करा.